नमस्कार, मी सतीश नाडगौडा आपल्या AamhiShikshaketar या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्र हो, आज अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे अधिकाऱ्यांचं आंदोलन. थोडा विषय गंभीर आहे आणि यापूर्वी असं काही झाल्याचं आपल्या स्मरणात नाही आणि म्हणून आपल्याबरोबर तेवढाच तोलामोलाचा व्यक्ती पाहिजे. याकरता महाराष्ट्र राज्य शिक्षक शिक्षकेतर सेनेचे राज्याचे उपाध्यक्ष आणि उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष संजयजी चव्हाण यांना मी इथे आपल्यासमोर बोलवलंय. नमस्कार सर.
नमस्कार.
मित्र, आपल्यापर्यंत बातमी आली असेल नसेल, परंतु आजची तारीख आहे दोन आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की सगळ्या कर्मचाऱ्यांचं वेतन एक तारखेला अदा करण्यात यावं असा शासनाचा नियम आहे. परंतु दोन तारीख आज उजाडली आणि आजही वेतन झालेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. या संबंधात काही बातम्या, काही व्हिडिओ पाहण्यात आले, ज्यामध्ये स्पष्ट करण्यात आलं की शिक्षणाधिकारी कार्यालयांनी मधील अधिकारी व्यक्तींनी वेतन देयकावर सह्या करण्याकरता नकार दिलेला आहे आणि आपलं काम संथ गतीने करून शासनाच्या लक्षात ही बाब आणून देण्याच्या बाब बाबतीमध्ये हा निर्णय झाला. त्यानुसार हे आंदोलन आहे. हे आंदोलन आणि त्याचे परिणाम याचा विचार करणं ही आपली आजची गरज आहे आणि म्हणून माझे मित्र आणि शिक्षक शिक्षकेतर सेनेचे पदाधिकारी, नेते आणि संघटनेच्या चळवळीत प्रारंभापासून काम केलेले संजयजी चव्हाण यांना आपण इथे बोलवलंय. आपण त्यांना प्रश्न विचारू. खुल्या दिलानं आणि अत्यंत मिश्किलपणे ते या अशा प्रश्नांना सामोरे जातात, हा आमचा आजवरचा अनुभव आहे. या विषयाच्या संदर्भात मी त्यांना विचारतो की सर नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की शिक्षणाधिकाऱ्यांचं आंदोलन आहे, साधारणतः कुठलंही आंदोलन कुठली संघटना पुकारते त्याच्या आंदोलनाची पूर्वसूचना शासनाला देते, अशी काही सूचना दिली असल्याचं आपल्या ऐकिवात आहे का?
हं. बरोबर. नाही.
कारण सूचना दिली नाही तर ते आंदोलन कायदेशीर ठरतं का?
नाही. कुठल्याही आंदोलनाची पूर्वसूचना संबंधित प्रशासनाला सात दिवस अगोदर दिली पाहिजे. हा सर्वसाधारण सर्वमान्य नियम आहे.
तशी कुठली सूचना प्राप्त झाल्याची माहिती मला मिळालेली नाही.
म्हणजे थोडक्यात तसा आपण विचार केला की या शिक्षणाधिकारी वर्गाने जे काही आंदोलन पुकारलंय या आंदोलनाच्या संदर्भात त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भात काय आपल्यापाशी नोंद आहे का?
नाही. माझी माहिती अशी आहे की कुठल्याही अधिकाऱ्याला आंदोलन करायचा लोकशाहीने अधिकार दिलेला आहे, त्यांनी तो अवश्य करावा. परंतु आता मी मराठवाडा, पुणे, मुंबई आणि नाशिक विभागातल्या माझ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली, कुठेही वेतन जमा झालेलं नाही. आणि काही अधिकाऱ्यांशी या बाबतीत मी बोललो तर त्यांनी सांगितलं की हो, असा निर्णय सोलापूरला झालेला आहे की वेतन बिलावरती स्वाक्षरी शिक्षणाधिकाऱ्यांनी करू नये. माझं म्हणणं असं आहे की तुमचं भांडण जे आहे ते शासनाशी आहे.
बरोबर.
शासनाकडे आपली काय मागणी आहे काय नाही या संदर्भामध्ये आंदोलनाची नोटीस आपण रीतसर दिली पाहिजे आणि त्या नोटीसीलाही प्रसिद्धी दिली पाहिजे, म्हणजे संबंधित सगळे घटक तयारीत राहतात त्या आंदोलनातून मार्ग काढण्यासाठी.
बरोबर. बरोबर.
मात्र असं काही न करता अचानक अधिकाऱ्यांनी शिक्षकांच्या वेतन बिलावरती सह्या करायचं नाकारून जर शिक्षकांना वेठीस धरायचा प्रयत्न केला तर शिक्षक संघटना, शिक्षकेतर संघटना हे सहन करणार नाही.
हम्म.
तुमचं भांडण शासनाशी आहे, तुमच्या मागण्या शासनाकडे आहे, त्या रीतसर सोडून घेण्याचा तुम्हाला अधिकार आहे, आमचं याबद्दल अजिबात दुमत नाही.
हम्म. बरोबर.
पण जर आपण शिक्षक आणि शिक्षकेतरांच्या वेतनाच्या बाबतीमध्ये आडकाठी केली, वेतन जर उशिरा जमा झालं तर अनेक प्रश्न निर्माण होतात. आज मुळातच शिक्षक शिक्षकेतरांवरती प्रचंड दबाव आलेला आहे. तीन दिवसापूर्वी जर नाशिकच्या एका अत्यंत नामांकित संस्थेतल्या शिक्षिकेने या ताणाचा असह्य झाल्यामुळं आत्महत्या करून घेतली. ही बातमी अत्यंत ताजी आहे.
तशी
शिक्षक शिक्षकेतरांचा ताण वाढत असताना जर आपण पुन्हा शिक्षकेतरांच्या वेतनाच्या बाबतीमध्ये असा काही निर्णय घेतला असेल तर अख्ख्या शिक्षक संघटना, नुसती एकच संघटना नाही, शिक्षक शिक्षकेतर संघटना महाराष्ट्रामध्ये आपल्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरून आपल्याला याचा जाब विचारतील.
एकच संघटना नाही, सगळेच.
त्यामुळे अधिकारी वर्गाने मागण्या करताना किंवा कुठलाही कार्यक्रम जाहीर करताना किंवा कुठलाही निर्णय घेताना अत्यंत काळजीपूर्वक घ्यावा. शासनाकडे त्यांनी काय त्यांचं मागायचं असेल ते मागावं.
बरोबर.
शिक्षकांवर जर याचा परिणाम झाला तर त्याचा रोष तुमच्या विरोधात व्यक्त होईल.
याच्यामध्ये मला एक गोष्ट आपल्याला विचारायची आहे चव्हाण सर, तुम्ही किंवा आम्ही आजवर जे काही आंदोलनं केली ती पगाराकरता असतील, पगारवाढी करता असतील, वेतनवाढी करता असतील, कुठलाही प्रश्न असतील, रजा रोखीकरण वाट कुठलंही, ही सगळी तुमची कायद्यामध्ये बसलेली बसणारी मागण्या, कायद्यातल्या मागण्या, आणि त्यामध्ये मागणी करताना आपण गैर केलं का, नियमबाह्य मागतोय का, तर नाही.
प्रलंबित प्रश्नांचा. बरोबर. बरोबर.
कुठलाही कर्मचारी किंवा कुठली संघटना कुठलंही जे आंदोलन करतं तेव्हा ते आंदोलन एका प्रतिष्ठित का कारणाकरता असतं, वैयक्तिक कारणाकरता असतं किंवा सामुदायिक कारणाकरता असतं.
बरोबर.
आता जे आंदोलन घडतंय ते ते जे चालू आहे ते जे एस आय टी चौकशी चालली आहे आणि त्या चौकशीमधनं जे फलित बाहेर येतंय, निष्कर्ष बाहेर येतात ते त्या संबंधात जी अटक होतीये, हे चौकशीचं काम आणि अटक सत्र या संबंधातली कारवाई करू नये अशा पद्धतीची मागणी आहे असं माझ्या कानावर आहे.
मी पण तेच ऐकतोय.
हे कितपत योग्य?
महाराष्ट्राला माहिती आहे की गेल्या
म्हणजे माझं काय म्हणायचं की जर जर एस आय टीची चौकशी ही शालार्थ घोटाळ्याच्या संबंधात सुरू झाली, शालार्थाच्या बरोबर असंख्य भ्रष्टाचाराचे मार्ग पुढे आले, ते मार्ग कोणी अवलंबले?
बरोबर. अधिकारी.
अधिकाऱ्यांनी अवलंबले. मग त्यांनी जर ते मार्ग अवलंबलेले आहेत आणि त्याची तपासणी चालू आहे तर ती तपासणी पण नको आणि तपासणीच्या निष्कर्षानुसार होणारी अटकही नको, आणि म्हणून आम्हाला वेठीस धरायचं शिक्षण आणि शिक्षकेतरांना. हे कुठलं आंदोलन आहे? कुठलं आंदोलन आहे? कुठले कारण काय? तुमचा आंदोलनाचा मार्ग शासनाशी असेल, तुमच्या कार्यालयात बसून तुमची कामं तुम्ही थांबवा, परंतु याचा अर्थ असा होत नाही कोणाला वेठीला धरा.
बरोबर.
तुम्ही शासनाचं काम अडवा ना. कुठलंही आंदोलन जे होतं, जेव्हा आपण बघितलं की आपण रस्ता रोको करतो, कशा करता करतो? आंदोलन आहे. रस्ता रोको आंदोलन करतो, मागण्यांकरता करतो. तुम्ही आमचा आणि तुमचा संबंध काय? तुमच्या मागण्यांचा शिक्षकांनी नाकारल्या का मागण्या तुमच्या? का शिक्षकांनी अटक केली आहे? अहो शिक्षक शिक्षकेतर संस्था चालक तर बेजार आहेत पाकिट देऊन देऊन.
खरंय.
ह्या परिस्थितीमध्ये तुमच्या आंदोलनाला नैतिकता कुठली आहे? का तुम तुमच्याकरता कायदा बदलायचा का?
मुळात
कायदा बदलून मिळेल का? मिळेल बदलून? कायदा बदलून मिळेल त्यांच्याकरता अटक होणार नाही असं होईल का?
नाही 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 बरोबर.
मग
जी कायदेशीर कारवाई सुरू झालेली आहे भ्रष्ट लोकांच्या विरोधामध्ये ती कोणालाही थांबवता येणार नाही.
हम्म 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 बरोबर आहे.
यांनी किती आंदोलन असे केले त्याच्यामध्ये काही आउटपुट निघणार नाही.
हम्म
सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की तीन चार महिन्यापासून नाशिक जिल्ह्यातलेच नव्हे तर नाशिक विभागातले सात आठ लोक जेलमध्ये आहेत.
अगदी बरोबर आहे.
त्यांना जामीनही मिळत नाही आणि त्यांना बेकायदेशीर डांबून ठेवण्या इतपत महाराष्ट्र शासनही नाही आहे की त्याच्यामध्ये काहीतरी पुरावे सापडले आणि तसं करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाल्यामुळं या सगळ्यांवरती ही वेळ आलेली आहे.
न- त्याचे पुरावे आहेत. पुरावे सापडले सापडले.
आणि जर तुम्ही चुकी करून आम्हाला त्या चुकीची शिक्षा नको म्हणून आंदोलन करत असाल तर ते फार हास्यास्पद आहे आणि ते कुठेही टिकणार नाही आहे.
बरोबर.
त्यांना हे माहिती आहे की शासनही ते मान्य करणार नाही. आणि आज गेल्या तीन महिन्यापासून त्यांनी काम करायचं अक्षरशः या नाशिक विभागामध्ये अलिखित थांबवलेलं आहे.
थांबवले.
सह्यांचे अधिकार देण्यासारखा जो एक अत्यंत किरकोळ भाग आहे की सेवाज्येष्ठ शिक्षकाला सह्यांचे अधिकार देणे, ते काम सुद्धा या शिक्षणाधिकारी पातळीवरती प्रलंबित आहेत.
बरोबर.
जे नियमित मान्यता आहेत, नियमित वेतोन्नत्या पदोन्नत्या आहेत, असे सगळे कामं हे वेळ खाऊपणा करतायत.
हम्म.
आचारसंहितेच्या नावाखाली आता थांबलेले आहेत. यानंतर जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागेल त्याची ते वाट पाहतात.
हो हो
काही करून काम पुढे ढकलत राहणे आणि फुकटचा पगार लाटणे एवढा यांचा जो हेतू आहे तो आता तो म्हणजे काही न ठरवता फक्त कामं तुंबून ठेवणे, लोकांना हेलपटे घालायला लावणे आणि शासनाच्या विरोधामध्ये असंतोष निर्माण होईल असा प्रयत्न करणे, कारण की शासन आता कायदेशीर कारवाई यांच्यावर करायला लागलेलं आहे.
तुम्ही म्हणतो बरोबर. बरोबर.
तर हे नक्कीच चुकीचं आहे. अधिकाऱ्यांनी समज जाव, सुधर जाव, तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करा.
हां.
शिक्षक शिक्षकेतर घटकाच्या याच्यामध्ये तुम्ही पडू नका, तुम्ही त्यांना वेठीला धरू नका. तुमच्या काय रीतसर मागण्या असेल तुम्ही शासनाशी बोला.
नाही, आम्ही साथ देऊ.
हो, आम्ही तुमच्या पाठीमागे उभे राहू.
रास्ता मागण्या असतील तर शंभर टक्के रा न्याय्य मागण्याकरता आम्ही तुमचा स्टाफ वाढवून पाहिजे, आंदोलन करा, आम्ही तुमच्यावर यायला तयार आहे.
तुमच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर नाहीये, तुमच्याकडे चांगले संगणक नाहीये. शिक्षक आमदार, पदवीधर आमदार त्यांच्या निधीमधनं शाळांना देतात, तुम्हालाही देते.
देते ना.
परंतु तुम्ही कुठल्याही शिक्षक आणि शिक्षकेतरांच्या वेतनाच्या बिलावर जर सह्या करायला नाकारलं, आजची तारीख दोन आहे, पाच तारखेपर्यंत जर वेतन झालं नाही तर याची सर्वस्वी जबाबदारी या शिक्षणाधिकाऱ्यांची राहील.
हम्म.
मी आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या मार्फत या अधिकाऱ्यांना इशारा देतोय की जर वेतन वेळेवर झालं नाही तर याच्यानंतर जे काही होईल, सेना स्टाईलने होईल,
हम्म. हम्म. हा.
संघटनात्मक पातळीवरती होईल, प्रत्येक जिल्हा पातळीवरती होईल, त्याच्या सगळ्या परिणामांची जबाबदारी या अधिकाऱ्यांची राहील.
नक्कीच. बरोबर. एक आपल्याला जाताना सूचना करू का सर? दोन हजार दहाचा एक शासन निर्णय त्या त्याच्यात असं स्पष्ट म्हटलंय की ज्या वेळेला कर्मचाऱ्याला कुठलाही रक्कम देय असेल, शासनाकडून घ्यायची असेल, मग ते पेन्शन आहे, ग्रॅज्युटी आहे, कुठलंही, अशा करता ज्यांचा अडथळा होईल त्या व्यक्तीच्या व्यक्तिशः पगारातून अठरा टक्क्यांनी व्याज वसूल केलं जाईल.
हम्म. रजारोखीकरण. हम्म. हम्म.
तर जर या मुदतीमध्ये शिक्षणाधिकाऱ्यांनी वेतनावरती सह्या केल्या नाहीत आणि पाच तारखेच्या आत वेतन झालं नाही तर मी व्यक्तिशः, आमचं चॅनल AamhiShikshaketar आणि आमची शिक्षकेतर संघटना शंभर टक्के व्याजासह वसुलीचा दावा ठोकू.
आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
लक्षात घ्या, गंभीर बाब आहे, कारण ह्या बाबतीमध्ये आम्ही कोणालाही झाकणार नाही. यांनाही कुठलंही पद त्यांच्याकडे नकोय, मलाही नकोय. आम्ही दोघं कुठलीही आमदारकी लढणार नाही, आमचा
आमच्या स्वतःच्या शैक्षणिक संस्था नाहीत,
नाही. आम्ही काम करतो तुमच्याकरता, शिक्षक शिक्षकेतरांकरता काम करतो. प्रत्येक प्रश्न आम्ही जाणीवपूर्वक मांडतो आणि त्याच्या कायदेशीरपणाच्या थेट मुळाशी जातो. आणि म्हणून तुमचं आंदोलन न्याय्य मागण्यांकरता असेल तर आमचा पाठिंबा शंभर टक्के राहील. तुमचा स्टाफ वाढवून मागा, तुम्हाला पाहिजे संघ काय जे कमतरता आहे ती मागून घ्या, त्याकरता आंदोलन करा.
आम्ही तुमच्या बरोबर.
सरांनी एक उल्लेख केला आता जाताना की आलेले प्रस्ताव दाबून ठेवायचे. याकरता मुख्यमंत्री साहेबांनी ई फायलिंगचं नवीन हे काढलं. मग आम्ही तुम्हाला ई फायलिंग दिल्यानंतर तुमचं उत्तर आम्हाला ई फायलिंगनेच यायला पाहिजे. तुम्ही बोलून कशाला घेता आम्हाला? यायचं कशाला तुमच्याकडे आम्ही? अहो, पगार बिलाच्या ती ते कॉपीज आपण ऑनलाईन करतो, मग परत हार्ड कॉपी तुम्हाला आणून द्यायची आणि ती पण तुमच्याकडे सापडत नाही, म्हणून परत दुसरी नेऊन द्यायची तुमच्या हरवल्यावर.
यांच्या कारभाराचा नमुना बापू, परवाच्या दिवशी मी माध्यमिक विभागाच्या कार्यालयात गेलो होतो आणि मी म्हटलं की तुम्हाला काही प्रस्ताव आम्ही ईमेल केलेले आहेत, त्याचं मला स्टेटस दाखवा.
हम्म
तर तिथल्या संबंधित आहो क्लार्कने मला सांगितलं की तुम्ही मला आम्हाला जे मेल केलेले आहे ना त्याचा पहिले फोटो दाखवा.
हम्म फोटो दाखव.
म्हटलं बरं, मी माझा फोटो तुम्हाला दाखवतो, माझा मेल I डीचा दाखवतो, हे करतो, तुमच्याकडचं मला रेकॉर्ड दाखवा की माझ्या नंतर आलेले किती आहे, माझ्या अगोदरचे किती.
बरोबर. किती आणि ते
तर मग त्यांनी सांगितलं की आमच्याकडे नेट नाही.
नेट नाही.
जर तुमच्याकडं नेट नाही आहे तर तुम्ही जो हा आता ई ऑफिसचा जो प्रयोग करताय, जे प्रस्ताव मागवताय, तिथं तुमच्याकडं मूलभूत नेट नसताना तुम्ही जो हा सगळा सावळा गोंधळ घालताय. पहिले जर तुम्हाला ई ऑफिस करायचं आहे, ईमेलनी सगळं ऑनलाईन करायचं आहे, तर तुमच्याकडं मूलभूत बेसिक गरज आहे की तुमच्या कार्यालयामध्ये नेट चांगलं चाललं पाहिजे. आणि तुमच्याकडे नेट नसताना तुम्ही हे सगळे सर्कस करताय, लोकांना वेड्यात काढताय, लोक बिचारे हेलपटे मारताय आणि तुम्ही कबूल करत नाही. जेव्हा मी त्यांना म्हटलं की दाखवा मला तुमचं ओपन करून, तर तेव्हा म्हटले की नाही, आता आमच्याकडे नेट नाही.
बरोबर बरोबर. चव्हाण सर, एक गोष्ट तुम्हाला सांगतो, महत्वाचा मुद्दा आहे. हा जो ईमेलचा प्रकार आपण म्हणतो, व्हॉट्सअपचा म्हणतो, नेटचा म्हणतो, याच्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्य सचिव यांनी अधिकृत घोषणा केली की व्हॉट्सअपवर आलेला कुठलाही मेसेज फॉलो करायची गरज नाही, it is not valid.
हम्म बर,
हा पत्र काढलेलं आहे चीफ सेक्रेटरीने महाराष्ट्राच्या. मग जर व्हॉट्सअपचा मेसेज व्हॅलिड नसेल तर पे युनिट, शिक्षणाधिकारी, उपसंचालक कार्यालयात म्हणजे दूत म्हणून ते मेसेज पाठवतात लोकांना.
केंद्र प्रमुख
नाही, हे दूत आपले त्यांच्याकडे एजंटगिरी करणारे ते पाठवतात, मेसेज फॉरवर्ड करतात, कारण ते टेक्निशियन आहे ना. आणि असे टेक्निशियन प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक पे युनिटला पडलेले, मग ते म्हणजे तिथले मालक बनतात. मग त्यांचे मेसेज फॉलो करून सगळ्यांनी ऐकायचे का? कारण त्याच्या खाली नाव आहे त्यांचं म्हणून. अधिकृत सहीचे मेसेज त्रयस्थ व्यक्ती व्हॉट्सअपला पाठवू शकत नाही, हे महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवांनी केलेलं आहे. सांगायचा मुद्दा आपला काय की मुख्य सचिव जे आहेत ते सांगतात ते व्हॉट्सअप नको, आणि हे सांगतात ते की पगार ऑनलाईन करा, आणि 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 हे व्हॉट्सअपवर कळवतात आणि ते ई फायलिंग करा.
आणि ते व्हॉट्सअपवर सांगतात.
सांगायचा हेतू आपल्याला असा आहे की हा सगळा सावळा गोंधळ बंद करण्याकरता म्हणून, कमी व्हावा म्हणून महाराष्ट्र राज्याने नियोजनपूर्वक आयुक्त नावाचं पद निर्माण केलं. या सगळ्यांवर देखरेख ठेवण्याकरता म्हणून असं त्या पदाच्या निर्मितीच्या राजपत्रात म्हटलेलं आहे. आणि त्यांची देखरेख सुरू झाल्यापासून जवळजवळ एक तप उलटल्यानंतर त्यावेळचे आयुक्त माननीय सूरजजी मांढरे यांनी महाराष्ट्राच्या लाचलुचपत प्रतिबंधक खात्याला कळवलं की माझ्या खात्यामध्ये हे एक्केचाळीस माणसं भ्रष्ट आहेत, आपण याची चौकशी करून कारवाई करावी. हे डिक्लरेशन आहे. नावासह दिलेल्या यादीमध्ये त्यावेळेला काय केलं मग? हे शालार्थाच्या आधी दोन वर्षाची गोष्ट आहे का? तिरवी चूप मेरी चूप करायचं आहे?
मांढरे साहेबांचीच बदली केली.
त्याची बदली ना, हे असं केल्यानंतर होणारच.
आपल्याला सत्याकडे जायचा मार्ग नकोय, शॉर्टकट पाहिजे आणि पटकन श्रीमंत व्हायचंय. आणि हे सगळं करताना तुम्ही भले श्रीमंत व्हा, आमचं कोणाचं ऑब्जेक्शन नाहीये, फक्त शिक्षक आणि शिक्षकेतरांच्या पगाराला हात लावता कामा नये. त्याचा विलंब हा सगळ्या शिक्षण कार्यालयावरती आणि शिक्षण अधिकाऱ्यांवरती येणार आहे, हे आम्ही नमूद करतो. आणि त्याकरता वेळ पडल्यास कुठलंही मोल द्यायची आमची तयारी आहे. सर, साथ देणार का?
शंभर टक्के. पाच तारखेपर्यंत आपण आम्ही आपल्याला मुदत दिलेली आहे, तोपर्यंत वेता जर वेतन जर जमा झालं नाही तर राज्यातल्या प्रत्येक कार्यालयावरती, माध्यमिक असेल प्राथमिक असेल, तिथे शिक्षक शिक्षकेतर सर्व संघटनांच्या वतीने आंदोलन उभं केलं जाईल आणि त्या सगळ्या आंदोलनाचे परिणाम हे शिक्षणाधिकाऱ्यांचे त्या कार्यालयाचे असतील.
नक्कीच असतील. धन्यवाद सर. नमस्कार मित्र, याबरोबरच हा ज्वलंत विषय संपवून मी इथे थांबतो. माझ्याबरोबर आपल्या आम्ही शिक्षकेतरचे सदस्य अजय अरदवाड, लातूर, आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना इथे सदिच्छा व्यक्त करतो. अभय सातपुते, कुपवाड सांगली, अमोल सोनवणे नाशिक, अमोल ठाकरे अमरावती हे विधिज्ञ आणि आयकर सल्लागार आहेत. अविनाशजी पसारकर वाशिम, पर रवींद्रगिरी धामणगाव रेल्वे अमरावती, सुनील पांडे संभाजीनगर, किशोर ठाकूर नाशिक, परशुरामजी डवरी कराड सातारा आणि ॲडव्होकेट विजय देशपांडे नागपूर यांच्यासह माझे तंत्रस्नेही संजय हांडोरे अवी आणि प्रवीण पोरजे यांच्यासह मी इथे थांबतो. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, आपली मतं बिनदिक्कत व्यक्त करा. आम्ही आपल्या मतांचा आदर करतो. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त परिपूर्ण आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करून आश्वासन देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.